नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे आपल्या Avirat या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. डोंगर दऱ्यातून घुमणारा हर हर महादेवचा गजर, खांद्यावर कावड घेतलेले भक्त आणि नतमस्तक होऊन घेतले जाणारे शंभू महादेवाचे दर्शन. आज आपण अनुभवणार आहोत एका अतूट श्रद्धेचा प्रवास, तो म्हणजे शिखर शिंगणापूर कावड यात्रा. ही यात्रा म्हणजे केवळ चालण्याचा मार्ग नाही, ती आहे श्रद्धेची चाल, समर्पणाची वाट आणि भक्तीची परिसीमा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र, आंध्र व कर्नाटकातील कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान व छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत असलेल्या प्रसिद्ध शिखर शिंगणापूर यात्रेस प्रारंभ झाला आहे. दरवर्षीप्रमाणे चैत्रशुद्ध प्रतिपदेला सुरू झालेली ही यात्रा पौर्णिमेपर्यंत चालणार आहे. पहिल्या दिवसापासूनच यात्रेसाठी भाविकांची गर्दी वाढतच आहे. शिखर शिंगणापूर हे सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील एक गाव आहे. सातारा सोलापूर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले एक ऐतिहासिक गाव आणि धार्मिक ठिकाण आहे. सातारा जिल्ह्यातल्या दहिवडी गावापासून 20 किलोमीटर अंतरावर शिखर शिंगणापूर वसले आहे. ते फलटणच्या आग्नेयेस म्हणजेच 37 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. इथे असलेल्या डोंगराला शंभू महादेवाचा डोंगर म्हणतात. या डोंगराच्या पायथ्याशी शिंगणापूर हे गाव आहे. हा डोंगर म्हणजे सह्याद्रीचाच एक फाटा असल्याने डोंगरावर दाट झाडी आहे. महादेवाचे हे मंदिर याच डोंगरावर समुद्रसपाटीपासून 1050 मीटर उंचीवर आहे. मंदिरात जायला जवळपास 400 पायऱ्या चढून जावे लागते. त्यापुढे आणखी थोडे चढून गेले की खडकेश्वर मंदिर आहे. मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथे मोठ्या घंटा आहेत. या घंटांपैकी एक घंटा ब्रिटिशांकडून मंदिराला मिळाली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दोन शिवलिंगे आहेत, त्यांनाच शिवपार्वतीचे प्रतीक असे मानतात. शिखर शिंगणापूर हे गाव निसर्गरम्य व शांत ठिकाणी वसलेले आहे. या मंदिराच्या शिखरावर अगदी नाजूक नक्षीकाम केले आहे. मंदिराच्या आवारात अनेक दीपमाळा आहेत. या मंदिराच्या पश्चिमेकडे एक अमृतेश्वराचे हेमाडपंथी मंदिर आहे. मंडळी, शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव हा महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे. महादेवाचे हे मंदिर आणि शिंगणापूर गाव दोन्हीही यादव कुळातील चक्रवर्ती सिंधनदेव महाराजांनी वसवले आहे असे सांगितले जाते. मंदिराला दगडी तटबंदी असून या मंदिराच्या आवारात 5 मोठे नंदी आहेत. देवगिरीच्या यादव घराण्यातील सिंगण राजा येथे येऊन राहिला होता, त्यामुळे त्याने शिंगणापूर हे गाव वसवले. शंभू महादेव हे भोसले घराण्याचे कुलदैवत असल्याने मालोजीराजे भोसले हे आपल्या परिवारासह देवदर्शनासाठी येथे येत असत.
पाण्याच्या दुर्भिक्षेमुळे भाविकांचे होणारे हाल पाहून मालोजीराजांनी इथे इसवी सन 1600 साली एक मोठे तळे बांधले. त्यास पुष्कर तीर्थ असे म्हणतात. आता त्यालाच शिवतीर्थ असे म्हटले जाते. पूर्वीचे देऊळ पडल्यामुळे 1735 मध्ये शाहू महाराजांनी सध्याचे देऊळ बांधले. वीर सरदार बाजी गोळे यांच्या देखरेखीखाली हे बांधकाम पूर्णत्वास आले. शिखर शिंगणापूरची यात्रा चैत्र गुढीपाडव्यापासून ते चैत्र पौर्णिमेपर्यंत असते. चैत्र शुद्ध अष्टमीला शंकर व पार्वती यांचा विवाह हा मुख्य सोहळ्यांपैकी एक असतो. तत्पूर्वी चैत्र शुद्ध प्रतिपदेस विवाहाचा मुहूर्त म्हणून हळद जात्यावर दळली जाते. चैत्र शुद्ध पंचमीस खानदेशातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील शिवभक्त वराडी म्हणून येतात आणि शंभू महादेवाला व पार्वती मातेला म्हणजे शिवलिंगाला हळद लावतात. चैत्र शुद्ध अष्टमीला संध्याकाळी शंभू महादेव मंदिराचा कळस बांधून तो श्री अमृतेश्वर मंदिराच्या शिखराला पागोटे म्हणून बांधला जातो. यासाठी लागणारे पागोटे मराठवाड्यातील शिवभक्त घेऊन येतात. लग्नासाठी 550 फूट लांब पागोटे विणले जाते. या शंभू महादेवाचा लग्नाचा आहेर मानला जातो. ज्या कुटुंबाला हे काम दिले जाते ते कुटुंब पूर्ण वर्षभर यासाठी मेहनत करते. विवाहाच्या दिवशी या पागोट्याचे एक टोक महादेवाच्या कळसाला तर दुसरे टोक अमृतेश्वराच्या देवळाच्या कळसाला बांधतात आणि रात्री 12 वाजता मंगलाष्टके व सनई चौघड्याच्या गजरात शंभू महादेव आणि पार्वती मातेचा विवाह सोहळा हर हर महादेवच्या जयघोषात पार पडतो. या यात्रेमध्ये मुख्य आकर्षण म्हणजे मुंगी घाट सोहळा. तर चैत्रशुद्ध द्वादशीस महादेवाला अभिषेक करण्यासाठी कावडीत पाणी आणले जाते. या कावडींमध्ये सगळ्यात मोठी कावड असते ती तेल्या भुत्याची कावड. या कावडीला दोन मोठे रांजण लावलेले असतात. ते वर घेऊन जाणे हे तसे कष्टाचे काम आणि मग ज्याच्या अभिषेकासाठी हे पाणी न्यायचे त्यालाच मदतीला बोलवले जाते आणि हाकही अगदी हक्काने मारावी अशी मारली जाते. ती म्हणजे धाव महादेवा धाव, मला सांभाळ अशी अगदी मनापासून आर्त हाक दिली जाते. असा सगळा द्राविडी प्राणायाम करत ही कावड मंदिरात नेली जाते आणि महादेवाचा अभिषेक होतो. श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्या इतकीच जुनी परंपरा लाभलेली सासवड येथील तेल्या भूतोजी महाराज कावडे यांची कावडीची परंपरा आजही कायम आहे. चैत्रशुद्ध रामनवमीला पवित्र करा संगमाचे जल घेऊन वाजत गाजत मोठ्या दिमाखात असंख्य शिवभक्तांच्या समवेत कावडीचे प्रस्थान होते. पुढे मुंगी घाटात मानवी साखळीच्या साहाय्याने अवघड असा मुंगी घाट सर केला जातो. या कावडीस पाहण्याकरिता शिवभक्त दिवसभर तपत्या उन्हात थांबून असतात व शिवनामाचा जयघोष करत असतात. महादेवाला आव्हान करणारे म्हणून देखील या कावडीची ओळख आहे. धाव महादेवा धाव महादेवा असा अवघड मुंगी घाट सर करताना भक्तांचा कस पणाला लागतो. अशा वेळी भूतोजी महाराज व भक्तगण महादेवाला मदतीची हाक देतात व शंभू कृपेने घाटातील अवघड टप्पे भक्तिशक्तीच्या संगमात मुंगी घाट सर करून वर येतात. शिवभक्तांचा आनंद गगनात मावेनासा होतो. मोठ्या महादेवाला पवित्र करा संगमाच्या पाण्याने सर्वात शेवटच्या यात्रेतला अभिषेक केला जातो व शिखर शिंगणापूर येथील यात्रेची सांगता होते. या मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व असे आहे की देवालयाच्या मुख्य अतिप्रचंड अशा दरवाजाला जिजाऊ दरवाजा असे म्हणतात. शहाजीराजांनी या दरवाजाचे बांधकाम करून घेतले आहे. दरवाजाच्या एका बाजूला गणपती व दुसऱ्या बाजूला हनुमानाची मूर्ती आहे. 13व्या शतकातील देवगिरीचा राजा शिंगण याने राष्ट्रकुलातील पन्हाळा येथे भोजराजाचा पराभव करून परत येताना डोंगराच्या पायथ्याशी शिंगणापूर हे गाव वसवले आहे असे सांगितले जाते. छत्रपती शाहू महाराजांच्या काळात बसंतराव कासुडे यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. सदर सोप्याजवळ छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शहाजीराजे व छत्रपती संभाजी महाराज यांची स्मारके आहेत. शिखर शिंगणापूर कावड यात्रा म्हणजे एक जिवंत अनुभव आहे. शंभू महादेवाच्या चरणी समर्पणाची ही यात्रा आपल्या जीवनातील श्रद्धा, संयम आणि समर्पण घेऊन येते. आज तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर उद्या कदाचित तुम्ही स्वतः त्या घाटावर हर हर महादेवचा जयघोष करत असाल. ही होती शिखर शिंगणापूर कावड यात्रेची कहाणी, श्रद्धेची, परंपरेची आणि अखंड भक्तीची. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.